अनुसूचित जमाती आरक्षणासाठी जिंतूरमध्ये 29 सप्टेंबरला भव्य आरक्षण बचाव मोर्चा. अनुसूचित जमाती ST आरक्षण प्रश्नावर केंद्र व राज्य सरकारकडून होत असलेल्या कथित दुर्लक्षाविरोधात सकल आदिवासी समाजाने आता आरपारच्या लढ्याची तयारी केली आहे. आपल्या न्याय व हक्कांसाठी लढा देण्यासाठी आदिवासी समाजाने सोमवार सप्टेंबर 29 रोजी सकाळी 10 वाजता जिंतूर शहरात भव्य आरक्षण बचाव मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. सकल आदिवासी समाजाच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून तालुक्यातील सर्व आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनांचे प्रमुख याचे नेतृत्व करणार आहेत. आरक्षणावर गदा न आणण्याची मुख्य मागणी. आदिवासी समाजाला संविधानाने दिलेले अधिकार, त्यांच्या आरक्षणावर होत असलेला अन्याय आणि शिक्षण, नोकरी व विकासाच्या क्षेत्रातील मागासलेपणा या प्रमुख मुद्द्यांवर हा मोर्चा केंद्रित असणार आहे. मोर्चाद्वारे शासनाला एक सविस्तर निवेदन दिले जाणार आहे. या निवेदनाद्वारे आदिवासींच्या आरक्षणाचे संरक्षण करावे, आरक्षणावर कुठल्याही प्रकारचा गदा येऊ न देता ते अबाधित ठेवावे, तसेच समाजाच्या विविध प्रलंबित मागण्या तातडीने निकाली काढाव्यात, अशी ठळक मागणी सरकारसमोर मांडली जाणार आहे. महाराष्ट्रातील समाज बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन. हा मोर्चा केवळ जिंतूरपुरता मर्यादित नसून महाराष्ट्रातील आदिवासी समाजाची एकजूट व ताकद दाखवण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरणार आहे. आदिवासी समाजाचे जिल्हा व तालुका पातळीवरील कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आणि तालुक्यातील बांधवांना जास्तीत जास्त संख्येने या मोर्चात सहभागी होऊन आपली ताकद दाखवावी, असे भावपूर्ण आवाहन केले आहे. सकल आदिवासी समाजाच्या वतीने हा लढा निर्णायक ठरू शकतो, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
जिंतूर येथे आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या संख्येने आदिवासी समाजाने या मोर्चामध्ये सहभागी होणं ही काळाची गरज आहे. आज आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये अनेक समाजाच्या घुसखोरीचा प्रयत्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्याच पद्धतीने शासन ज्या आदिवासींचे रिक्त जागा आहेत ते भरायचं त्याने सोडून दिलेलं आहे शासनाने आणि वरून आदिवासींच्या जमिनी त्या गैर आदिवासींना भाड्यावर द्या, किरायाने द्या, भाड्यावर द्या, अशा प्रकारचे जे माननीय मंत्री महोदय चंद्रकांत बावनकुळे साहेब ते अशा प्रकारे जर कायदे काढत असतील तर हे आदिवासींच्या विरोधामध्ये कायदे, तर कुठेतरी आदिवासींचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करते की काय, असा प्रश्न या ठिकाणी संपूर्ण आदिवासी समाजाला पडलेला आहे. आणि त्याच्यामुळे आदिवासी समाज त्याच्या संविधानिक हक्कासाठी या ठिकाणी संघर्ष केल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि अनेक आमदार महोदयांनी एक स्पर्धाच लावलेली आहे की आदिवासींच्या ज्या आरक्षणासाठी इतर समाजासाठी ते पत्र देत सुटलेले, तर निश्चितच त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी ॲट्रॉसिटीचे कायदे लावले पाहिजे त्यांच्यावर. जे आमदार महोदय, जे खासदार महोदय आदिवासींच्या विरोधामध्ये, त्यांना काय अधिकार दिला घटनेनं आणि ते कोणत्या बळावर हे करतायत? आणि निश्चितच त्यांना पण येत्या इलेक्शनमध्ये, येत्या निवडणुकीमध्ये तेथील आदिवासी समाज त्यांना जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. जर तुम्ही आदिवासी समाजाच्या पोटावर पाय देण्याची भूमिका घेत असाल तर तुम्हाला या ठिकाणी आदिवासी समाजही त्यांच्या गावामध्ये फिरू देणार नाही. ही भूमिका या ठिकाणी आदिवासी समाजानं आज घेतलेली आहे. त्यामुळे येत्या पुढं आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये कोणती भूमिका इतर राजकीय पक्षाने घेतली नाही पाहिजे आणि इतर राजकीय कार्यकर्त्यांनी नाही घेतली पाहिजे. जे या ठिकाणी आम्ही भारतीय संविधानाला मानणार आहोत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं जे संविधान आहे, जे सर्व समाजाला घेऊन चाललेलं आहे, या घटनेला आम्ही मानणारे माणसं आहोत. त्यामुळं या येणाऱ्या जिंतूर येथील मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. तसेच उद्या हदगावला आहे, नंतर पुसदलाही आहे, त्याच्यानंतर किनवट, सॉरी, नांदेडलाही मोर्चाचं आयोजन आहे. तर तेथील सर्व समाज बांधवांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने आदिवासी समाजाच्या रिक्त जागा भरण्यासाठी पाऊल उचलावं, नाहीतर त्याचे परिणाम निश्चितच गंभीर होतील. हे मात्र या ठिकाणी शासनानं लक्ष दिलं पाहिजे.